आज मला तो सुरुवात आहे ही सगळ्याच पक्षांच्या आमदारांची समिती असते आज अनुसूचित जमातींची जी समिती आहे त्याच्यात मी त्याचा भाग आहे त्याची सुरुवात झालेली आहे आणि हीच अपेक्षा आहे की पक्षपात बाजूला ठेवून समिती म्हणून आम्ही काहीतरी चांगलं काम करू शकू हा प्रयत्न असेल आदित्य चांगलं काम करू ही अपेक्षा असतानाच दुसरीकडे जे आहे ते कोविडचे पेशंट मुंबईत वाढताना बघायला मिळत आहे काय सांगाल अभिनेत्री शिल्पा शिरोडकर केलं त्यांचा आवाज सगळ्यांचा सा। केएम रुग्णालयामध्ये दोन रुग्णांचा मृत्यू झालाय पण त्यांचा वेगळ्या डिझीजमुळे झालं असं स्पष्टीकरण देखील ले दिलं बघा एक सहसा उत्तर जे येईल सरकारकडून ते कोमॉर्बिडिटीचं असेल पण ते जरी असलं तरी कोविड झाला आणि तपासलं गेलं मला वाटतं हे फार महत्वाचं आहे साधारणपणे आपण कालपर्वाकडे बातम्यांमध्ये पण पाहिलं की हाँगकाँग असेल सिंगापूर असेल इथे कोविडच्या केसेस वाढत चाललेल्या आहेत हॉस्पिटलायझेशन वाढत चाललेलं आहे मला वाटतं सरकारने त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत ते त्यांनी ठरवलं पाहिजे वेगळा स्ट्रेन आलाय का कुठेही भीती न निर्माण करता आपण काय उपाययोजना करू शकू ह्याच्यावर सरकारनी कुठेतरी बोलणं गरजेचं आहे तेच मी सांगितलं हाँगकाँग सिंगापूर वगैरे आहे जिथे हॉस्पिटलायझेशन वाढलेलं आहे त्याच अनुषंगाने महाराष्ट्रांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत देशात काय उपाययोजना झाल्या पाहिजेत ह्याच्यावर मला वाटतं चर्चा झाली पाहिजे आकडेवाडी आकडेवारी कुठेही आलेली नाहीये खुलेपणाने बोलत नाहीत पण मला वाटतं जर आतापासून बोलायला लागले तर भीती निर्माण नाही होणार पॅनिक नाही होणार ना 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 आणि लोकांशी संवाद साधणं गरजेचं जसं त्यावेळी आपल्याला आठवत असेल उद्धव साहेब स्वतः येऊन जी सत्य परिस्थिती आहे ते सांगायचे आता मध्ये एक अभ्यास पण आला की कुठे ट्रान्सपेरन्सी जास्ती होती कोविडच्या केसेसमध्ये दाखवण्यामध्ये आणि कुठे लपवले जात होते लपवले जाण्यात काही राज्य होती ती कोणाची शासित होती ही तुम्हालाही माहिती आहे पण जिथे पारदर्शकता होती मग केरळ असेल महाराष्ट्र असेल एक आम्ही प्रयत्न केला होता त्यावेळी राज्यात यात्रा काढल्या जातात आहेत वेगवेगळ्या यात्रा आहेत सिंदूर यात्रा आहे वेगवेगळ्या यात्रा तिरंगा यात्रा असेल अमित ठाकरे आज यांनी पंतप्रधानांना एक पत्र लिहिलंय त्यांनी म्हटलंय की असल्या पद्धतीचा यात्रा काढणं आणि सेलिब्रेशन करणं हे योग्य नाहीये त्यांचं म्हणणं आहे की याबद्दल तुमची संयम बाळग्या बघा एक महत्वाचं आहे की या पूर्ण ऑपरेशन सिंदूरला आपण दोन भागांमध्ये पाहिलं पाहिजे पहिला एक भाग आहे जो आपल्या आर्म्ड फोर्सेसनी म्हणजे आपल्या सैन्य दलांनी मग ते वायुदल असेल किंवा जे स्पेशल फोर्सेस असतील ज्यांनी पाकिस्तानवर त्यांच्या अतिरेकी जे, जे काही अड्डे होते त्यांच्यावर हमला केला तो एकदम यशस्वीपणे केला आणि त्यांना आम्ही सगळेच सलाम करतो पण दुसऱ्या बाजूला डिप्लोमॅटिकली जर आपण पाहिलं तर मोठं एक फेलियर असं झालेलं आहे की जे त्र्याहत्तर देश पंतप्रधान स्वतः जाऊन आले त्याच्यात मग क्वॉडचे जे देश असतील ब्रिक्सचे देश असतील एका सुद्धा देशांनी पूर्णपणे पाठिंबा आपल्या देशाला दिला नव्हता दुर्दैव हे आहे की अनेक ठिकाणी जाऊन मिठ्या मारलेल्या आहेत अनेक ठिकाणी जाऊन हाय सिव्हिल इन ऑनर म्हणजे त्या त्या ठिकाणचे जास्तीत जास्त महत्त्वाचे जे काही अवॉर्ड्स असतील ते घेतलेले आहेत पण डिप्लोमॅटिकली आपण अजून त्या देशांपर्यंत पोहोचू शकलो नाही आणि आत्ता आपल्याला पाहतोय आपण सर्वदलीय एक समिती सगळ्यांकडे आपण पाठवत आहोत शशी जी यांची गरज लागली आणि कालपर्वाकडे जे जयशंकरनी सांगितलं जयशंकर साहेबांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानला आधीच कळव कळवलं होतं की हमला आम्ही करणार आहोत हे फेलियर नाही का म्हणजे तुम्ही एका बाजूला पाकिस्तानला कळवताय की आम्ही अटॅक करणार आहोत पण दुसऱ्या बाजूला पूंछ वगैरे सारखी गावं जिथे पाकिस्ताननी शेलिंग करून आपले काही नागरिक गेले त्यांना काही तुम्ही सांगितलं नव्हतं त्यांना इव्हॅक्युएट केलं नव्हतं दुसरीकडे तुम्ही एअर रेड्स करता एअर रेड्स आयरन करताय ब्लॅकआउट करताय पण जे बॉर्डरची गावं होती त्यांना का नाही इव्हॅक्युएट केलं गेलं हा देखील एक मोठा विषय होता आणि म्हणून आधीपासून आम्ही सांगतोय बरोबर आहे हे यात्रा वगैरे करण्यापेक्षा मला वाटतं पहिलं प्रथम नुसतं ऑल पार्टी मीटिंग नाही आता एक अधिवेशन बोलवायला पाहिजे सदनाचं आणि लोकसभा आणि राज्यसभेत चर्चा झाली पाहिजे पहलगाम ते सिंधूर पर्यंत मिनट असं असं हे राहिलं आहे आपल्या माध्यमातून म्हणजे मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्यामुळेच मीडियामुळेच लोकांसमोर आली अशी अजून किती प्रकरणं असतील जी दाबली गेलेली आहेत ह्याच्यात किती असे वाईट प्रकार झाले असतील मला वाटतं कुठेतरी पारदर्शकता हवीच पण ह्याच्यावर जास्ती हा प्रश्न विचारला पाहिजे की राज्याचे गृहमंत्री नेमकं करतायत काय विरोधी पक्षाच्या मागे आपण पाहतोय वेगळे वेगळे फोन टॅपिंग पेगसीस वगैरे हे सगळे प्रकार होतात पण मग गुन्हेगारांच्या मागे कोण जातं आणि असे जर घडायला लागले गुन्हे कोणी त्यांना पकडलं नाही मंत्र्यांचे राजीनामा घ्यायला पाच पाच महिने जातात मग नक्की आम्ही समजतो काय ियल में भूमिका तो स्पष्ट कर दी है लेकिन क्या आपकी आप प्रियंका चतुर्वेदी हिस्सा है बिल्कुल है और हमारी भूमिका यही है स्पष्ट है पहले दिन से की ऑल पार्टी मीटिंग या ऑल पार्टी डेलीगेशन ये सब हो रहा है वो ठीक है जाना भी जरूरी क्योंकि हम देश को रिप्रेजेंट कर रहे हैं लेकिन पहले दिन से अगर आपने देखा होगा पहलगाम का अटैक होते ही सारे दलों ने विपक्ष के दल हो सत्ताधारी दल हो एक सुर में कहा था कि हम प्रधानमंत्री महोदय के साथ हैं क्योंकि जो भी पाकिस्तान को एक दिखाना है कि हम हमारी ताकत क्या है और आतंक के खिलाफ हम लड़ते रहेंगे खत्म करेंगे उसके लिए हम सब साथ आए थे लेकिन उसी के बाद अगर आपने देखा होगा तो कहीं ना कहीं राजनीति उन्होंने शुरू की है फिर उनकी फोटोज अभी वो टिकट पे देख रहे हैं हम रेलवे रेलवे की टिकट पे देख रहे हैं होर्डिंग्स देखने लगे राजनीति ना करते हुए भी सारे दलों को साथ में लीजिए लेकिन दूसरी बात जो ये भी है जो फॉरेन मिनिस्टर ने हमसे कहनी चाहिए पूरे देश को समझाना चाहिए कि ये डिप्लोमेटिक फेलियर क्यों हुआ क्यों ऐसी नौबत आई कि हमें ये सारे दलों को साथ में लेके देश भर में या दुनिया भर में भेजना पड़ रहा है आज सारे नेतृत्व से यानी अगर आप देखिए ना पीएम हो ना एच हो ना एफ जो फाइनेंस मिनिस्टर और ना एक्सटर्नल एफ एस मिनिस्टर कोई भी बात नहीं कर रहा है कि पहलगाम में आतंकवादी आए कैसे 200 किलोमीटर अंदर घुसते हैं फायरिंग करते हैं और भाग जाते हैं कहां गए अभी तक पता नहीं है और बात आतंक से लेकर अभी दुनिया भर में बात जो हो रही है वो कश्मीर पे हो रही है जो होनी भी नहीं चाहिए तो ये पूरी सिचुएशन कैसे हुई इस पर बात देश के नेतृत्व ने करनी जरूरी है तो बिल्कुल एक बात है कि चलो फॉरेन मिनिस्टर को अपना काम पूरा ठीक से नहीं आता है तो सारे दलों को भेज रहे दुनिया भर में नो प्रॉब्लम देश के लिए हम जान भी दे देंगे लेकिन क्या यही फॉरेन मिनिस्टर है जिन्होंने आप ही के बाइट से कहा था कि हमने पाकिस्तान को पहले कहा कि हम हमला करने जा रहे हैं और जो फॉरेन मिनिस्टर ऐसे कर सकते हैं और खुद के गांव को इवेक्यूएट नहीं करते हैं पूंछ हो या काफी सारे गाँव को तो क्या मतलब है ऐसी पॉलिसी का तृणमूल तो कांग्रेस को बॉयकॉट कर रहा है देखिए यही बात है ना जैसे अभी कांग्रेस ने भी कहा था कि जो चार नाम उन्होंने दिए थे कम्युनिकेट करते थे लेकिन हमारे तरफ से हमारे तो सांसद है दे रहे लेकिन भी क्या खासकर राहुल गांधी बार बार सवाल पूछ रहे हैं कि आपने अगर पहले बता दिया तो इसमें सरप्राइज एलिमेंट क्या था और क्या हमारी सेना के लिए ये रिस्क नहीं थी पहले ही पाकिस्तान को बता देना अगर आपको याद होगा कि जब अमेरिका ने ओसामा को मारने के लिए हेलीकॉप्टर्स भेजे स्पेशल फोर्सेस भेजे तो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को नहीं बताया था क्योंकि उनको भी पता था कि वो हाथ में लाते हैं आज जो हो रहा है जो जयशंकर साहब ने कहा है कि हमने पाकिस्तान को पहले ही बताया था क्या ये देश से गद्दारी नहीं है ये तो ट्रेचर ही है ये सिडेशन होना चाहिए सर एशिया कप भी जो है अब कैंसिल कर दिया गया है जो इंडिया में होस्ट होने वाला था किस तरह से देखते हैं आईसीसी के चेयरमैन कौन है आपण एक महत्वाचा प्रश्न विचारला तिथे मला स्कॅनर मध्ये आग लागली आम्ही पण देखील पाहिलं आपण पण इथे उभा होता आग लागली हे आम्हाला आतले लाईट गेल्यानंतर कळलं साधारणपणे खर्च होतोय खर्चावर प्रश्न आम्ही विचारू शकत नाही कारण तो अध्यक्षांचा ते जाहिरात असतो वगैरे हे सगळे गोष्ट झाली पण कमीत कमी अलाम तरी वाचायला पाहिजे होता फायर अलाम म्हणजे लाईट जातात लिफ्ट बंद होतात आज सगळे आमदार आहेत महत्वाचे नेते आहेत विरोधी पक्ष नेते आहेत मंत्री आहेत आणि हे सगळं होत असताना जे आत्ता खर्च झालेला आहे त्याच्यातून फायर आमच्या सिस्टीमवर काय झाले खर्च आणि दुसऱ्या बाजूला खरोखर मी आ, सलाम करेन जे आता आपले इकडे फायर ब्रिगेडचे जवान आहेत विधान मंडळातले त्यांनी लगेच ती आग विजवली आहे मी आधीपासून सांगत होतो की गेले दोन वर्ष एशियनची गटाकडून एकनाथ शिंदे जे आहेत त्यांनी मुंबईचे पैसे खाल्लेले आहेत मुंबईचा रस्ता घोटाळा असो नालेसफाईचा असो काल परवाकडे मी छत्रपती संभाजीनगर संभाजीनगरला जाताना समृद्धी महामार्ग वापरला एक किलोमीटर पण फ्लॅट नाही सगळीकडे असं वाटतं की स्पीड बोट मध्ये बसलेत तुम्ही नवीन आता गेल्या दोन वर्षात कुठचाही रस्ता घ्या कोपरी पूल घ्या किंवा कुठचाही घ्या एक फूट पण त्याचा सरळ नाही सपाट नाही सगळीकडे खड्डे आहेत तुम्ही एक कुठेही गाडी चालवलं गेलात किंवा कुठच्याही माध्यमातून गेलात तुम्हाला वाटेल की बोटीत बसल्यात एवढे भयानक काम एशनशी गटाने आणि एकनाथ शिंदे केलेलं पैसे खाण्याचं काम केलेलं आहे दुसरं म्हणजे मुंबईच्या रस्त्यांबद्दल मी सवाल अनेकदा उठवलेले आहेत पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस पासून उठवत आहे आपल्याच माध्यमातून उठवत आहे आणि मी हे सांगत आहे की हा घोटाळा आहे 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 आणि हा घोटाळा आहे आता लोकांना कळायला लागलेला आपल्याला वाटत असेल इथे बैठक पण झाली किती मिनिट आलेले पाच मिनिटं कोविड पाकिस्तान ये हम भी कहते आए हैं लेकिन उनका काम है कि आतंकवादी कैसे आए पहलगाम में ये भी बताना और वो नष्ट कर देना पकड़े गए हैं क्या आतंकवादी उनका पहला काम यही है ना होम मिनिस्टर का, का काम क्या होता है ये बातें तो हम भी करते आए और बातें जो कश्मीर की हो रही है दुनिया भर में वो इसलिए हो रही है क्योंकि उन्होंने किसी फोन पे शायद सीज फायर डिक्लेयर कर दिया था हम तो ये पहले से कह रहे हैं कि कश्मीर पे बात हो नहीं सकती अगर बात होगी तो सिर्फ पीओके की होगी और पीओके हमारा है यही बात होगी स्पेशल पार्लियामेंट सेशन होने के बारे में आपकी पार्टी का क्या स्टैंड है हमारा स्टैंड यही है कि पार्लियामेंट का सेशन होना चाहिए सिर्फ फ्लोर लीडर्स नहीं तो सारे सांसदों को अपनी अपनी बात अपने अपने मन में जो विषय है पहलगाम से सिंदूर तक बात रखने की एक मौका देना चाहिए और प्रधानमंत्री स्वयं हो या फिर होम मिनिस्टर हो या फॉरेन मिनिस्टर हो जो भी अभी तक हुआ है पिछले एक महीने में फोन किसी का आया था क्या सीज फायर क्यों हुआ हमने ये आतंकवादी जो थे पहलगाम के वो कहाँ गए हैं कैसे अंदर आए इस पे बातें तो होनी चाहिए देश को पता होना चाहिए और अगर आपको याद होगा तो छब्बीस ग्यारह के बाद अडवाणी साहब ने ऐसे सेशन मांगा था और तब सेशन हुआ था शरद पवार जी का इसी से कहना है कि ये सारी चीजें पार्लियामेंट में डिस्कस नहीं होती देखिए हमारी पार्टी की जो मांग है वो मैं रहूंगा जो दूसरे पार्टियों के बारे में मैं नहीं कह सकता धन्यवाद कोविड किसी भी भाषा में खराब है यार मत कोविड केसेज कोविड केसेस दुनिया भर में अगर आप देखें तो दो तीन देशों में तो हांगकांग हो सिंगापुर हो कल हम पढ़ रहे थे आ, काफी सारे देशों में बढ़ते जा रहे हैं हॉस्पिटलाइजेशन कोविड तो होते जाता है लेकिन हॉस्पिटलाइजेशन बढ़ना ये डर की बात है और कहीं ना कहीं इस महाराष्ट्र में या देश में अपने जो आरोग्य मंत्री उन्होंने स्टेटमेंट देना चाहिए बातें करनी चाहिए ताकि पैनिक ना बढ़े और जो भी लोगों ने एक संवेदनशीलता हो या फिर उपाय योजना हो करनी है वो करें